नमस्कार. आता सगळ्यांसमोर माही ही अक्षयला सांगते, अक्षय तू आता माझ्या गळ्यात मंगळसूत्र घाल. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सीमा मनात म्हणते, ही वेडी आहे का मुलगी? अक्षय हिच्या गळ्यात कसं मंगळसूत्र घालेल? अक्षयचं तर रमासोबत लग्न झालेलं आहे, हिच्या गळ्यात अक्षय मंगळसूत्र नाही घालू शकत. ही आता अक्षयकडे असं का बोलतेय आणि असं मंगळसूत्र घालायला का सांगते ती? तेव्हा पार्वती आजी म्हणते, अगं ती त्याच्या प्रेमात पडत चालली आहे. तेव्हा सीमा म्हणते, काय? तेव्हा पार्वती आजी म्हणते, हो आता अक्षय तिला आवडू लागला आहे. तेव्हा सीमा म्हणते, नाही नाही, असं होता कामा नये. अहो आई, जर आपली रमा परत आली तर काय करायचं? ही अक्षयला सोडून जाणार नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते, आता बघूया अक्षय घालतोय का तिच्या गळ्यात मंगळसूत्र. अक्षयला तर ती आपली रमा वाटत असते, म्हणून अक्षय तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार. तो सीमा तिथे जाते आणि माहीला मागे घेते आणि म्हणते, रमा इकडे ये, मला जरा तुला महत्वाशी तुझ्याशी बोलायचं आहे. अक्षय आले आज जरा. आणि तिला बाजूला घेऊन येते आणि तिचं थोबाड फोडते. तेव्हा माही म्हणते, काय झालं स्वीट आंटी, तुम्ही मला मारलत का? तेव्हा सीमा म्हणते, तू मूर्ख आहेस का? अक्षयकडून मंगळसूत्र का घालून घेतेस? अक्षयचं लग्न झालं आहे माहीत आहे ना तुला? तू फक्त हे रमाचं नाटक करतेस, त्यामुळे अक्षय तुझ्या गळ्यात कसं मंगळसूत्र घालणार? तू का घालून घेतेस त्याच्याकडून? तेव्हा लगेच माही म्हणते, मला असं वाटलं घालावंसं म्हणून. तेव्हा सीमा म्हणते, मला कळलंय तू अक्षयच्या प्रेमात पडत चालली आहेस, प्रेमात पडतेस म्हणून. तेव्हा माही काहीच नाही बोलत. तेव्हा सीमा म्हणते, बोल बोल माही. तेव्हा माही म्हणते, हो स्वीट आंटी, मला आता अक्षय आवडू लागला आहे. तेव्हा सीमा म्हणते, अगं अगं पण तुझा तो बॉयफ्रेंड आहे ना नील, आणि तुला अक्षय कसा आवडू लागला आहे? नाही नाही, जर माझी रमा परत आली तर तुला इथून जावं लागेल. तेव्हा लगेच आता माहीला मोठा धक्काच बसतो. इकडे अक्षय पार्वतीला आजीला विचारतो, आजी अगं आई अशी अचानक रमाला का घेऊन गेली? पार्वती आजी म्हणते, येईल येईल रे, काहीतरी महत्त्वाचं काम असेल, तू थांब ना. एवढं पण काय, एवढं बायकोपासून तुला करमत नाही का? येईल तुझी बायको. तेव्हा इकडे सीमा माहीला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझी रमा आली तर तुला जावं लागेल, त्यामुळे तू अक्षयच्या प्रेमात पडू नकोस. त्याच्यापासून जेवढं लांब राहता येईल ना तेवढं राहा. माझ्या अक्षयसाठी फक्त मी तुला रमा बनवलं आहे. तू रमा म्हणून छान प्रेझेंट करतेस, पण स्वतःला रमा समजू नकोस. रमा तुझ्यासारखी कधीच नव्हती, त्यामुळे तू रमा स्वतःला समजू नकोस. चल आता बाहेर, अक्षय वाट बघत असेल, इथे काही घडलं त्याला सांगायचं नाही. तेव्हा माही म्हणते, ठीक आहे स्वीट आंटी. माही विचार करते, नील तर तिकडे माझ्या फोनसुद्धा उचलत नाही, त्याला माझी काही गरजच नाही असं वाटतंय. तो फक्त पैशासाठी माझ्यावर प्रेम करतोय हे आता मला कळलं आहे. जर इथे खरी रमा आली तर मी इथून निघून जाणार, पण त्या नीलकडे जाणार नाही. मी दुसरीकडे कुठेतरी राहीन, पण मी त्या नीलकडे आणि त्या देविकाकडे कधीच जाणार नाही, असा माही विचार करते आणि आता बाहेर येते. तेव्हा अक्षय म्हणतो, काय झालं रमा, का आईने असं अचानक तुला नेलं होतं? तेव्हा रमा म्हणते, काही नाही रे, आमचं ते बायकांचं आज वुमन्स डे आहे ना, त्यामुळे काय ठरवायचं काय करायचं ते विचारायचं होतं म्हणून. तेव्हा अक्षय म्हणतो, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
चला मग आता आपण तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायचंय ना? तेव्हा माही म्हणते ते राहू दे, आपण नंतर घालूया, आधी आपण सगळे गेम खेळूया. या सगळ्या बायका जमल्या आहेत ना, मग आम्ही सर्व गेम्स खेळतो. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.